नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असेल, शबरी माता घरकुल योजना असेल, रमाई माता घरकुल योजना असेल व इतर सर्व घरकुल योजनेची ऑनलाईन पद्धतीनं अपात्र यादी कशी तपासायची, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही माहिती शेवटपर्यंत बघा आणि तुमचं नाव या अपात्र यादीमध्ये आलेलं आहे का एकदा नक्की तपासा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मोबाईल फोनमध्ये क्रोम ब्राउझर उघडा, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेची अधिकृत वेबसाईट सर्च करा. मित्रांनो, या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. तुम्ही त्या लिंकला क्लिक केल्यानंतर प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचा जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुम्ही डायरेक्ट येणार आहे आणि या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये तीन रेघा दिसतील, त्या रेघावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला आता बरेच ऑप्शन दिसतील. यामध्ये आवास सॉफ्टवर क्लिक करायचं. आवास सॉफ्टवर क्लिक केल्यानंतर परत आपल्या समोर नवीन पर्याय उपलब्ध झालेले या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतील. आता यामध्ये रिपोर्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर ग्रामविकास विभाग भारत सरकारचे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचं पोर्टल ओपन झालेलं दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये अनेक पर्याय तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी खाली खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट असेल, सोशल प्रोग्रेस रिपोर्ट असेल. परत आपल्याला खाली खाली स्क्रोल करायचं आहे आणि एफ एम एस रिपोर्ट यावरती आता आपल्याला थांबायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पर्यायामध्ये आपल्याला अनेक पर्याय दिसत आहे. आता यामध्ये नंबर तीनचा जो पर्याय आहे तुम्ही बघू शकता beneficiary register account freezer and verified या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर परत एकदा नवीन पेज ओपन झालेला आहे. यामध्ये आपल्याला आता आपलं राज्य निवडायचं आहे. तुमचं राज्य या ठिकाणी व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा व्यवस्थित निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर मित्रांनो तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे नावं तुम्हाला या ठिकाणी दाखवले जातील. तुमचं ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी शोधून व्यवस्थित ते निवडून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची अपात्र यादी बघण्यासाठी कोणती अडचण येणार नाही.
आता खाली मित्रांनो, या ठिकाणी बरेच जण कन्फ्यूज होतात की या बॉक्समध्ये काय टाकायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित समजून सांगतो, लक्षपूर्वक तुम्ही ही माहिती ऐकून व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला जातो, त्याचं उत्तर एक तर बेरीजमध्ये असतं किंवा वजाबाकीमध्ये असतं आणि त्याचा आन्सर जो आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपल्या समोर तुमच्या ग्रामपंचायतमधील घरकुल लाभार्थ्यांची यादी उघडलेली आहे. सुरक्षेच्या कारणाने मी काही भाग ब्लर केला आहे, पण तुम्ही जेव्हा स्वतः यादी पाहाल तेव्हा ती स्पष्ट दिसेल. या यादीमध्ये अनुक्रमांक आहे, तसेच घरकुलाचा नोंदणी क्रमांक सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, लाभार्थ्यांचे नाव आहेत आणि घरकुल योजनेतील स्थिती म्हणजे स्टेटस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसेल. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे रिजेक्ट होण्याचे कारण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवले जाणार आहे. तुम्ही आपल्या स्क्रीनवरती ज्यावेळेस तुम्ही ही यादी बघणार आहात त्यावेळेस तुम्हाला रिजेक्ट होण्याचे कारण सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. डाटा मिसमॅच म्हणजे माहिती जुळत नाही. आधार डज not exist, आधार क्रमांक सुद्धा तुमचा जुळत नाही. तसेच आणखी एक रिजेक्टचं कारण या ठिकाणी दिसत आहे, reject by bank account number does not exist, म्हणजे बँकेने अर्ज रिजेक्ट केला आहे, अकाउंट नंबर अस्तित्वात नाही. रॉंग डाटा टाईप फॉर्मेट, चुकीचा डेटा तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करताना टाकलेला आहे. U D I dis disable for D B T and account invalid, D B T साठी तुमची यू डी I बंद आहे. हे खातं तुम्ही जे ऑनलाईन दिलेलं होतं बँक अकाउंट ते तुमचं अमान्य आहे, म्हणजेच तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्डशी संलग्न नाही. हे असे जे कारण आहेत ते तुमचं अपात्रसाठी हे कारण सगळी आहेत. मित्रांनो, ही सगळी कारणं अपात्र होण्यासाठी या ठिकाणी दाखवली गेली आहे. त्यामुळे हे दोष तुम्ही वेळेत दुरुस्त केले तर तुमचं नाव नवीन निवड यादीत येऊ शकतं. त्यासाठी आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन ग्रामसेवकाकडे योग्य कागदपत्र सादर करा. मित्रांनो, अनेक जण विचारतात माझं नाव घरकुल यादीत का लागत नाही, तर कदाचित तुमचं नाव अपात्र यादीत असेल. एकदा तपासा आणि कारण कळल्यावर ते सुधारून घ्या. सध्या ऑनलाईन सर्वे सुरू आहे, त्यामुळे काही नाव अपडेट होत आहे तर काहींचे अजून दिसत नाही. म्हणूनच विनंती आहे, तुमचं नाव अपात्र यादीत आहे का हे एकदा नक्की तपासा आणि वेळेत दुरुस्त करा. हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर इतर लाभार्थ्यांनी शेअर करा, जेणेकरून कोणीही घरकुल योजनेपासून वंचित राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. परत भेटूया अशाच महत्त्वाच्या योजनेसंदर्भात माहितीमध्ये. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.